नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आगामी काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका संपन्न होत आहेत. याच पार्श्वभूमीवरती Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आठवणीतील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्याशी आपण भेटतोय, बोलतोय, त्यांच्या आठवणींना उजाळा देतोय. आजच्या या सदरामध्ये ज्येष्ठ नेते आणि फलटण तालुक्यातील धडाडीचे नेते, ज्यांनी नुकत्याच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, असे सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांच्याशी आपण भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. तात्या, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आपण सुरुवातीला जाऊया. तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये किती साली निवडून गेला होता?
मी जिल्हा परिषदेमध्ये पहिल्यांदा 1992 ते 97 या कालावधीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये मी निवडून गेलो. त्यावेळेला <clears throat> Congress पक्षाचा अधिकृत सदस्य म्हणून काँग्रेसच्या चिन्हावर मी निवडणूक लढवली होती आणि हिंगणगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून पहिल्यांदा मी निवडून गेलो होतो.
विजय झाला होता.
विजय झाला होता.
कोण विरोधात नेमकं उमेदवार होते त्यावेळेस?
माझ्या विरोधात आदरकीचे सुभाषराव धुमाळ हे उमेदवार होते त्यावेळेला.
तिरंगी सामना झाला होता असं आम्हाला त्या काळात समजतं.
तिरंगी सामना नव्हता झाला, दुरंगीच झाला होता.
तुमच्या गटात दुरंगी झाला होता.
हो हो, दुरंगी.
आणि काय परिस्थिती राहिली होती तात्या जिल्हा परिषदेची त्यावेळेस? काय समीकरण होतं? कोण जिल्हा परिषद अध्यक्ष झालं होतं?
जिल्हा परिषदेचे अध्यक्ष त्यावेळेला पहिल्यांदा वाईचे चिंदवलीतले नारायणराव पवार होते, काँग्रेसचे, सगळे काँग्रेसचेच होते.
काँग्रेसचेच.
आणि माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक वर्षी जिल्हा परिषद अध्यक्षाची निवड करायचा निर्णय झाला होता.
हा,
मग त्याच्यानंतर कोरेगावचे शिवाजीराव महाडिक झाले होते, जयसिंगराव फरांदे अध्यक्ष होते, वाईच्या एक ननवरे मॅडम होत्या. असे माझ्या काळात 5 अध्यक्ष झाले होते.
एकमेव तुम्ही फलटण तालुक्यातून जिल्हा परिषद सदस्य निवडून गेला होता.
7 सदस्यापैकी केवळ मी एका हिंगणगाव जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसचा उमेदवार म्हणून मी फक्त एकटाच निवडून आलो होतो.
आणि जिल्ह्यात काय परिस्थिती राहिली होती तात्या त्यावेळेस मग
जिल्ह्यात पूर्ण बहुमत काँग्रेसचं झालं होतं, त्यामुळे काँग्रेसची सत्ता एक हाती झाली होती.
जेडपीवर? त्यावेळेस मला वाटतं जिल्हा परिषदचे 67 सदस्य होतं काहीतरी, आणि काँग्रेसचं किती आलं होतं काय?
67 सदस्य होते. काँग्रेसची तर मेजॉरिटी झाली होती पूर्ण, एकमतानंच एक हाती सत्ता काँग्रेसची आली होती
आणि नारायणराव पवार जिल्हा परिषद अध्यक्ष झालं, उपाध्यक्ष कोण झालं त्यावेळेस?
पहिले. हो, पहिले उपाध्यक्ष माझ्या माहितीप्रमाणे कराडचे पतंगराव कदम उपाध्यक्ष होते, त्यांना दिलं होतं.
त्यांना दिलं होतं. आपल्या फलटणला काय सभापती पद वगैरे काय
फलटणला त्यावेळेला काय नव्हतं, सुरुवातीच्या काळात काय नव्हतं.
नाही मिळालं त्यावेळेस. त्या एकमेव जागा फक्त आपली निवडून आली होती त्यामुळे.
हो हो,
त्यावेळेस तात्या काय परिस्थिती होती? तुम्ही किती मताधिक्याने विजयी झाला होता?
मी त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे 2 ते 3 हजार मतापेक्षा जास्त मतांनी निवडून आलो होतो.
आणि खालच्या पंचायत समितीची काय परिस्थिती राहिली होती त्यावेळेस?
पंचायत समितीत त्यावेळेला माझ्याबरोबर बिब्बीचे एक ओपनमधनंच जागा होती, महेंद्र सेठ गांधी म्हणून ते पहिल्यांदा निवडून आले होते.
हा,
ते सुरुडी पंचायत समिती गणातनं त्यांना तिकीट दिलं होतं.
हा हा
ते काँग्रेसच्या तिकिटावर ते निवडून आले होते.
हा. आणि हिंगणगावमध्ये काय परिस्थिती राहिली होती?
हिंगणगावमध्ये आमचा पंचायत समितीच्या उमेदवाराचा पराभव झाला होता, राजेगटाचा निवडून आला.
राजेगटाचा निवडून आला. तर त्यावेळेस काय नेमकी परिस्थिती राहिली होती? पंचायत समितीला काय परिस्थिती राहिली होती तालुक्यात मध्ये?
पंचायत समितीमध्ये एक निसटतं बहुमत होतं. बहुमत जरी राजा ग्रुपचं झालं होतं, माझ्या माहितीप्रमाणे 14 जागेपैकी 8 आणि 6 अशा प्रकारचं बलाबल होतं.
हा हा हा. आणि
विरोधी काँग्रेसचे 6 होते आणि यांचे 8 होते.
त्यावेळेस अशी परिस्थिती होत्या, जिल्हा परिषद सदस्य ही पंचायत समितीचा सभापती होऊ शकत होतं.
हो, होऊ शकत होतं.
Phaltan पंचायत समितीला कोण सभापती झालं होतं, काय परिस्थिती त्यावेळेस?
त्यावेळी मी असताना जिल्हा परिषदेत मी असताना माझ्या माहितीप्रमाणे मंगला मोरेच सभापती होत्या.
तुम्ही पंचायत समिती सदस्य असताना स्वतः तुम्ही ज्यावेळेस होता, हा, पण मी 92ला तुम्ही ज्यावेळेस जिल्हा परिषदला निवडून गेला त्यावेळेस Phaltan पंचायत समितीला कोण सभापती झालं?
मी पंचायत समिती असताना मंगला मोरे सभापती होते. हा, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे संजीवराजे सभापती होते.
हा, त्यावेळेस ZP सदस्य हा पंचायत समितीचा सभापती होऊ शकत होता.
संजीवराजे, संजीव, हो हो हो. पंचायत समितीचा हो होऊ शकत होता.
आणि जर तुमचा बहुमत जर आला असतं, तुम्ही 8-6 विरुद्ध झालं त्यावेळेस, थोडंसं बहुमत झालं तर तुम्हाला पण संधी होती त्यावेळेस सुरुवातीला.
हो हो, 8-6 झाले. होती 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 होती.
राजेगट त्यावेळेस सुरुवातीला नुकता चालता राजकारणात आणि त्यांनी त्या ठिकाणी सभापती पद घेतलं होतं.
हो, सुरुवातीला. हो.
त्या बरोबरच आता तुम्ही जिल्हा परिषद तर खरं तर सदस्य झाला, त्यानंतर पुढं काय झालं नेमकं नेमकं तात्या?
नंतर मी परत जिल्हा परिषद निवडणूक साखरोडी गटातून लढवली होती.
हा हा.
माझ्या विरुद्ध संजीवराजे नाईक निंबाळकर हे उमेदवार होते आणि आमच्या दोघात एक तुल्यबळ अशी लढत झाली साखरोडी जिल्हा परिषद, आणि माझा निसटता पराभव त्यावेळेला माझा झाला.
बर बर बर. हा हा हा. तुम्ही कोणत्या पक्षाकडे होते त्यावेळेस पुन्हा कंटिन्यू पुढं?
मी काँग्रेस पक्षाकडूनच होतो कंटिन्यू.
बर
आणि त्याच्या अगोदर मग हिंगणगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून आमचे चिरंजीव धनंजय दादा हे उभे राहिले होते दत्ता अनपटांच्या विरुद्ध.
बर बर. म्हणजे एका वेळेस तुम्ही दोन जागा, तुम्ही ह्याच्यातून साखरवाडीमधून आणि दादांनी हिंगणगावमधून, त्यामुळे तुमच्याकडे अतिरिक्त लोड पडला असेल जरा.
आणि हा आणि इकडून हिंगणगावमधून अतिरिक्त रोड पडला होता.
हा. आणि मग पुढं नंतर तुम्ही, मला एक आठवतंय, तुम्ही एकदा दोघं पण पंचायत समिती सदस्य होता, तुम्ही होता, तुमच्या वहिनी साहेब होत्या, ठीक आहे, कधी
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा. मी साखरोडी पंचायत समिती गटातनं DK पवारांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, मी निवडून आलो होतो.
पंचायत समितीला
आणि सुरुडी पंचायत समिती गणातनं आमच्या मिसेस उभे राहिले होते, त्या निवडून आले होते आणि आम्ही दोघंही पंचायत समितीमध्ये एक 5 वर्ष होतो.
त्यावेळेस काय परिस्थिती होती नेमकी पंचायत समितीची?
त्यावेळेलाही असं 8-6 बहुमत, असं 8 आणि आमचे विरोधी 6 माणसं होती.
म्हणजे थोडक्यात एका जागेनं तुमचे
माझ्या माहिती हो हो हो. त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे शारदा देवी सुद्धा होत्या, चेतन शिंदे वगैरे होते, सुभाषराव सोनवलकर.
सुभाषराव सोनवलकर होते चार मताने, तेही विजय झाले होते, 8 विरुद्ध 6.
हो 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 हो. 8 दिवस
तर त्यावेळेस काय फोडाफोडीचा प्रयत्न झाला का असा एखादा सदस्य वगैरे काय?
नव्हता. नाही नाही नाही, तसा प्रयत्न झाला नाही ना, आम्ही केलाही नव्हता.
अख्खे 5 वर्ष तुम्ही विरोधी पक्ष म्हणून भूमिका घेतली.
विरोधात विरोधात काढलं, विरोधात काढलं. हा,
म्हणजे नंतर पुढे काय परिस्थिती राहिली नंतरच्या ह्याच्यात?
नंतर नंतर नाही, 5 वर्ष अशी विरोधातच गेली.
7 ते 12 हे 7 ते 12 या पंचवार्षिकला तुमची परिस्थिती तशी होती.
होती.
8 विरुद्ध 6.
हो हो.
त्यामुळे तुमच्या गटाचे 6 सदस्य होते विरोधी गटाचे, राजे गटाचे 8 होते.
बरोबर. हा.
2012ला काय परिस्थिती राहिली नेमकी?
2012ला तर मला नक्की काय आठवत नाही परिस्थिती काय होती.
हा, आणि मग तुम्ही नंतर एक सदस्य निवडून आला तुमचा.
हो, एकच एकच.
17ला.
17ला.
एक तुमचं वर्चस्व तुम्ही सुरवडीचं कधीही सोडलं नाही.
नाही. सुरवडी पंचायत समिती गण हा माझ्या माहितीप्रमाणे ही आता होणारी 8वी निवडणूक आहे. 8 निवडणूक म्हणजे 40 वर्ष सुरवडी पंचायत समिती गण हा मी म्हणेल तोच उमेदवार निवडून येतो. आणि ही 8वी निवडणूक माझ्या माहितीप्रमाणे 7 निवडणुका झाल्या म्हणजे 35 वर्षांनी आता ही 8वी निवडणूक. आणि 100% या वेळेला सुद्धा त्यामध्ये नेहमीच्या परंपरेला काही असं तडा जाईल असं मला काय वाटत नाही.
2017 साली तात्यापाक एकदम तुम्ही काटावर आलता फक्त.
हो.
तुमचं एक सदस्य निवडून आला, दादांच्या विचाराचा एक पंचायत समिती सदस्य निवडून आला आणि एक जिल्हा परिषद सदस्य निवडून आला.
जिल्हा परिषद, हो.
जशी तुम्ही 81 ला एकटंच निवडून गेलता तशी परिस्थिती सध्याच्या विधान आता आगामी काळामध्ये उभं घातल्या त्याकडे कसे बघताय?
हो हो. तशी परिस्थिती होती. आगामी निवडणुकीमध्ये मी जे विधानसभेत असं एक उपस्थित केलं होतं, बाकीत केलं होतं आणि जे सांगत होतो त्याच मुद्द्यावर आज माझी जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ज्या इतर स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यामध्ये निश्चितपणे विधानसभेला जो बदल तालुक्यामध्ये झाला आणि त्याची पुनरावृत्ती ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 100% होईल. कारण विधानसभेच्या वेळेला मी प्रत्येक भाषणात सांगत होतो की 15-20 वर्षापेक्षा जास्त काळ एका हातात फलटणची जनता कोणाच्याही हातात सत्ता देत नाही आणि ते माझं बाकीत खरं ठरलं आणि 100% मी म्हणेल त्याप्रमाणे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा असा बदल होऊन विद्यमान सत्ताधाऱ्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि त्याच्यानंतर जी परंपरा फलटण तालुक्याची आहे की कुठली विधानसभा निवडणूक एकदा सुरू झाल्यानंतर त्यानंतरच्या होणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, मग त्या कोणत्याही असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, पंचायत मार्केट कमिटी असेल, कुठल्याही निवडणुका त्यामध्ये एक एक अशा संस्था करत बदल होत जातो आणि 100% या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेपासून फलटण तालुक्यामध्ये जे विधानसभेमध्ये परिवर्तनाची लाट निर्माण झाली ती लाट तशीच राहणार आणि सगळ्या संस्था ह्या महायुतीच्या मार्फत ह्या निवडणुका जिंकून सगळ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीची सत्ता 100% येईल याची मला खात्री.
थोडंसं पाठीमागे जाऊ तात्या आता. तुम्ही राजकारणात किती साली आला काय?
राजकारणात जवळजवळ मला तर सक्रिय राजकारणात येऊन मी 40 वर्ष झाली आणि जेव्हापासून मी राजकारणात आलो तेव्हापासून आजपर्यंत मी आजच सत्तेबरोबर आहे, नाहीतर गेले 35-40 वर्ष जेव्हापासून मी राजकारण करतो तेव्हा सत्तेच्या प्रवाहाच्या विरुद्धच होतो.
चिमणराव कदम 15 वर्ष तालुक्याचे आमदार, सत्ता पूर्ण सत्ता त्यांच्यावर होते. चिमणरावचा कट्टर विरोधक म्हणून मी होतो. डॉक्टर भोटेंच्या बरोबर काही दिवस होतो, परंतु चिमणरावच्या विरोधात आणि रामराजे सत्तेवर आणण्यात आमचा सहभाग होता. परंतु त्यांना सत्तेत आणल्यानंतर पुन्हा पहिल्या 5 वर्षानंतर त्याच्यानंतर पुन्हा 25 वर्ष रामराजेच्या विरोधातच आणि कट्टर विरोधक म्हणूनच आजही काम करतो. माझं म्हणजे माझं राजकीय आयुष्य सगळं जवळजवळ सत्तेच्या प्रवाहाच्या विरुद्धच गेलं आणि त्यात आपण टिकून सन्मानानं आजही राजकारणात उभा आहे. आणि सुदैवानं या निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुकीपासून मी घेतलेली भूमिका, मी केलेलं सगळे जोडाजोडी सगळी हे करून ते पथ्यावर आल्यानंतर सुदैवानं खासदार असतील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, विद्यमान आमदार सचिन पाटील असतील, हे आपल्या विचारानं आणि आपण असं म्हणणार नाही, परंतु एक ज्येष्ठत्वाच्या नात्यानं हे दोघंही आपल्याला तेवढ्याच मान सन्मानानं आपल्याला वागवतात आणि आपल्या विचाराच्या पुढं ते कधी जात नाहीत, जाणार नाहीत याचीही मला खात्री. आणि एक ज्येष्ठ म्हणून आपला सल्ला प्रत्येक गोष्टीमध्ये हे दोघंही घेत असतात आणि त्यामुळं मला आनंद आहे की 40 वर्ष सत्तेच्या विरोधात राजकारण करून आता सत्तेच्या केंद्रस्थानी पुन्हा एकदा आपण या फलटण तालुक्याच्या आलो, याचा एक मला अभिमान वाटतो. अनेक सत्ताधाऱ्यांनी, विद्यमान नेत्यांनी विरोधी आमच्या असलेल्या असताना मी थोडक्यात अगोदरच्या आमच्या विरोधी सत्तेच्या आमच्या विरोधात असणाऱ्या लोकांनी आटोकाट प्रयत्न केला की प्रल्हाद पाटीलांचं नाव हे राजकीय पटलावरून आता कायमचं पुसलं गेलं, की न्यू फलटण शुगरची सत्ता माझ्या हातातून ज्या पद्धतीनं काढून घेतली गेली आणि त्याच्यानंतर राजकीय अस्तित्व प्रल्हाद पाटलाचं संपेल अशा प्रकारचं भाकीत त्या सत्ताधाऱ्यांनी केलं होतं. परंतु आयुष्यात राजकारणात येत असताना आणि राजकारणात म्हणा किंवा माणसाच्या आयुष्यात चढ उतार हे नेहमी असतात आणि तसं मी सामर्थ्यानं 3-4 वर्ष अतिशय अनेक संकटांना सामोरं गेलो, परंतु पुन्हा एकदा या विधानसभेच्या निवडणुकीपासून पुन्हा फलटण तालुक्याच्या सत्ताच्या केंद्रस्थानी प्रल्हाद पाटलाचं नाव एक नंबरला परत आलं, याचा एक मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून कुणी कसलीही कपटी कारस्थानं केली आणि ज्यांनी हे अंदाज व्यक्त केले होते की प्रल्हाद पाटलांचं नाव यापुढं म्हणजे कारखाना एकदा हातातनं काढून घेतल्यानंतर पुन्हा राजकीय पटलावर प्रल्हाद पाटलाचं नाव दिसणार नाही, अशा प्रकारची ज्यांनी ज्यांनी भाकीतं केली होती ती सगळी भाकीतं पूर्णपणे फोल आणि खोटी ठरली.
तुम्ही तात्या ते कामगारांची युनियन पण केली होती.
हां.
कधी केली होती नेमकी?
आमची ती युनियन आजही मी त्या युनियनचा अध्यक्ष आहे. फलटण तालुका साखर कामगार युनियन ही एक पहिली महाराष्ट्रातली मान्यता प्राप्त संघटना आहे.
कधी केली होती ती?
1947 सालची युनियन आहे ते. त्याच्यानंतर मी अध्यक्ष राहतो, पण ह्या युनियनला एक वेगळा वारसा आहे.
हे कॉम्रेड मधुकरराव भिसे यांनी स्थापन केलेली युनियन. मधुकरराव भिसे असतील, BR Patil असतील, हे अनेक दिग्गज नेते, किशोरभाई, किशोर पवार असतील, या दिग्गज लोकांनी या युनियनचं नेतृत्व केलेलं आहे. आणि त्या युनियनचाही अध्यक्ष मी होतो, आजही आहे. आणि त्या युनियनच्या मध्ये सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच करून तिथून मला त्या हटवून ती युनियन ताब्यात घेण्याचा प्रयत्नसुद्धा फलटणकरांनी केला आणि त्यांना पुरून उरून आजही मी अध्यक्ष आहे. आणि जोपर्यंत माझ्या मनात आहे तोपर्यंत मी किती कुणीही प्रयत्न केले या दत्त इंडियाच्या प्रशासनानं किंवा या आत्ता विद्यमान नाव घेऊन म्हणायचं म्हणलं तर रामराजेंनी यात फक्त प्रल्हाद पाटील नको ही भूमिका घेतलेली आहे. प्रल्हाद पाटील अध्यक्ष नसल्यानंतर काय करा अशा पद्धतीची भूमिका घेतली, परंतु सगळ्यांच्या नाकावर टिचून मी आजही अध्यक्ष आहे, उद्याही राहणार आहे. आणि जोपर्यंत मला ज्यापर्यंत मी स्वतःहून बाजूला होत नाही तोपर्यंत हे युनियनचं अध्यक्षपद मी सोडत नाही. माझ्या हातातून कोणाचं हिसकून घेण्याचा प्रयत्न केला तरी तो मी यशस्वी होऊन देणार नाही.
श्रीमंत रामराजेचं तुमचं फाटायचं कारण काय नाही?
फुटायचं कारण तसं हां, सुरुवातीला आम्ही जाणून पहिली सभा सुरळीतच झाली आणि सुरळीत झाल्यानंतर आम्ही अनेक वेळाला केलं की सत्तांतर त्यावेळेला असं बघता बघता तालुक्यात वारं झालं.
तुम्ही तर निवडून आणून दिला होता.
चिमणराव कदम काही वाईट होते म्हणून नाही, पण चिमणराव नकोत म्हणून अशी तालुक्यात एक प्रतिक्रिया सुरू झाली आणि एक बदलाचं वारं तयार झालं. म्हणून रामराजे तर कोणाच्या माझे सुद्धा ओळख नव्हती रामराजेची, ते पुण्यावरून येऊन सगळ्या तालुका बघता बघता एक झाला आणि अशा प्रकारे सत्तांतर लोकांनीच मतपरिवर्तन करण्याचा निर्णय घेतला, त्याचं हे यश रामराजेंना राजकारणात यायचं यश. संजीवराजेंचं राजकारणात याच्या वेळेला सुद्धा परिस्थिती समान समान झाली होती, 6-6. ते एक मत होतं ते संगीता बोबडे म्हणून बीबीच्या मी निवडून आणल्या होत्या.
हा हा
सुभाषराव शिंदे, कैलासवासी सुभाषराव शिंदे आणि आम्ही एकत्र माझ्या वैयक्तिक आमच्या ह्याच्यावर आम्ही निवडणूक लढवली होती, गट सुभाष शिंदे गट म्हणून, आणि तिथं संगीता बोबडे ह्या पंचायत समितीच्या गणातून निवडून आले होते. ते एक मत निर्णायक होतं. ते मत आम्ही शारदा देवी कदमांना द्या असा आमचा आग्रह होता आणि शारदा देवी सभापती त्यावेळेला होत होते आणि सुभाषराव शिंदेने आग्रह मला धरला की नाही पाटील, आपण संजीवराजांना मत देऊ. आणि त्यावेळेला अशा अनेक वाटाघाटी मतभेद बऱ्याच प्रकारचे झाले आणि शेवटी ते मत संजीवराजांना दिल्यामुळे संजीवराजे त्या खुर्चीत बसले, अन्यथा शारदा देवी कदमच त्यावेळेला सभापती झाले असते आणि त्यावेळेला संजीवराजेंचं ते स्वप्न अपूर्ण राहिलं असतं सभापती व्हायचं.
सभापती झाले.
म्हणजे की निर्णायक मत माझ्या हातातच होतं त्यावेळेला, संगीता बोबडे.
तात्या, तुमचं निसर्ग आणि दिग्गज नेत्यांचं मैत्रीचा संबंध झाले. कोण कोण नेते मंडळी या निसर्गला आतापर्यंत तुम्हाला भेट देऊन गेले, निसर्गला भेट देऊन गेले?
सुरुवातीपासून ज्या निसर्ग हॉटेल होण्याच्या अगोदर ती पर्णकुटी एक मागं मी फार्म हाऊस केलं होतं, ते एक जिल्ह्यात प्रसिद्ध असं ठिकाण होतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे सुरुवातीला शरद पवार 2 ते 3 वेळा शरद पवार त्या ठिकाणी पर्णकुटीला आले होते. मग त्यात हनुमंतराव पवारांची वगैरे आमची मिटिंग झाली होती. आणि त्याच्यानंतर हॉटेल निसर्गला जवळजवळ मला माहीत, माझ्या माहितीप्रमाणे माझ्या घरी निवासस्थानी आणि हॉटेल निसर्गावर अनेक दिग्गज नेत्यांनी भेट दिलेली.
त्यामध्ये
त्यामध्ये आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष माझे आत्ताचे महसूल मंत्री
देवेंद्र चंद्रशेखर बावनकुळे.
बावनकुळे असतील, माजी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, अनेक दिग्गज नेत्यांनी फलटण आता सातारा जिल्ह्यातले चारही कॅबिनेट मंत्री तेव्हा आलेले होते. त्यामध्ये जयकुमार गोरे असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील, शंभूराज देसाई आणि आम्ही तर आताचे जे पालकमंत्री ते पहिल्यांदा ते आणि मी एकाच वेळेला जिल्हा परिषद निवडून गेलो आणि आम्ही एकत्र बसत होतो. त्यामुळे जिल्हा परिषदेत पहिल्यांदा नितीन भरगुडे पाटील, आम्ही आणि शंभूराज देसाई आमची तिघांची मैत्रीपूर्ण तिथं 5 वर्ष आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही सदस्य होतो तिघजण. आणि त्यामुळं अनेक दिग्गज हॉटेल निसर्गाच्या उद्घाटनाला सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे राजकारणी विरहित माननीय पवार साहेबांचे माझे संबंध होते, आजही आहेत. आणि केंद्रात कृषी मंत्री असताना त्यांना एवढ्या छोट्या कार्यक्रमाला शरद पवारांनी येऊन त्याचं उद्घाटन केलं होतं.
अनेक दिग्गज नेत्यांबरोबर तुम्ही जिव्हाळ्याचा संबंध तसं स्थापन केलेला आहे निसर्गाच्या माध्यमातून.
हो. हो, निसर्गाच्या माध्यमातून केले तर वैयक्तिक आपले सभा असल्यामुळं फलटण तालुक्यामध्ये आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि माझा स्वभाव, मी कुणाला एक शत्रू मानत नाही आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं एक कसब माझ्याकडे असल्यामुळं, संघटनात्मक कौशल्य असल्यामुळं आणि लोकांना कुणालाही, अनेक लोकांना हे भाजपचं माझ्या माहितीप्रमाणे हे फार फुशारकी किंवा मोठेपणा सांगतात असं नाही मी, पण मला अजून आठवतंय की त्या काळात भाजपची झिरो सत्ता होती, काहीच नव्हती. आणि फलटण तालुक्याचे आपले डॉक्टर त्रिपुटे, मला वाटतं डॉक्टर त्रिपुटे ते अध्यक्ष होते.
वीरा त्रिपुटे.
आणि अशा प्रकारे ते करताना मग ते लोक माझ्याकडे कारखाना हे होतं, त्यामुळे मदतीला माझ्याकडे यायचे. अनेक हे छोटे पक्ष म्हणजे सुरुवात झाल्यानंतर त्यांना मदतीचं सहकार्य मी कुठल्याही पक्षाविरहित भाजपला मतदान, मग कुठं त्यांचं शिबिर असेल, कुठं असेल, गाड्यांची व्यवस्था, बाकीची सगळी व्यवस्था करण्यात मी अग्रेसर असायचो. शिवसेनेच्या बाबतीत तसंच होतं. विकास राऊत वगैरे असे ते जिल्हाध्यक्ष, आपले तालुकाध्यक्ष होते, त्यांचा पक्ष ते त्यावेळेला छोटे पक्ष होते आणि त्यांना कोणी मदत करत नव्हतं. पण त्या त्या वेळेला ही पक्षांची सुरुवात झाली, त्या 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 कार्यकर्त्यांना त्यांना मदत करण्याचं काम आपण केलं आहे. त्यामुळं सगळे असेल, मग त्यात RPI सुद्धा मागं नाही. मी प्रत्येक कार्यकर्त्यांना, प्रत्येक पार्टीतल्या कार्यक्रमांना संघटनात्मक त्यांचा वाढीसाठी किंवा त्यांचा काय मदत गरज लागली ते त्यावेळेला ते आपल्याकडे सत्ता होती कारखान्याची वगैरे, पण त्यावेळेला आपण मोकळ्या मनाने प्रत्येकाला सत्ता गेली. त्यामुळं आजपर्यंत ते सगळे कार्यकर्ते प्रत्येक पक्षाचे आपल्याशी जोडून आहेत आणि आपल्याला अजून मानतात.
तालुक्यातले तात्या तुम्ही आता सध्या ज्येष्ठ, सर्वात ज्येष्ठ नेते आहेत. तुम्ही 40 वर्ष झालं राजकारणात सक्रिय आहे.
हो.
ज्यावेळेस तुम्ही राजकारणात आला त्यावेळेची परिस्थिती आणि सध्याची परिस्थिती, त्यावेळेचा कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता आणि आताचा कार्यकर्ता यामध्ये कसं बघता त्यांच्याकडे?
आता तसं बघितलं तर त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. पूर्वीचं परिस्थिती अशी फार अशी कार्यकर्ते जिद्दीचे, चिकाटीचे आणि स्वतःच्या ताकदीवर. माझ्या माहितीप्रमाणे चिमणरावच्या बरोबरचे जे 15 वर्षे केली ते चिमणरावचा एक आदेश असायचा निवडणुकीत कार्यकर्त्यांना, घरची चटणी भाकरी बांधून यायची प्रचार करायला यायचा. चिमणरावनी कधी कार्यकर्त्यांना असं कधी पैसे किंवा असं जेवण खाण्याचे वगैरे असं कधी काय दिलं नव्हतं. ते राजकारणच वेगळं होतं आणि कार्यकर्त्यांना संधी नव्हती. परंतु आता परिस्थिती इतकी विचित्र झाली, एखाद्या सभा किंवा कुठल्या याच्यासाठी जर कार्यकर्ते जमवायचं झालं तर कार्यकर्ते त्यावेळेला स्वतःच्या गाडीनं ट्रॅक्टरमध्ये, बैलगाडीमध्ये असे यायचे. आज आता गाडी दिली तरी ती गाडी ट्रकमध्ये किंवा जीपमध्ये कोणी बसून असले, जीपमध्ये बसलं तर मागं कोण आणि पुढं कोण असे कार्यकर्ते त्याच्यामध्ये वाद आता चालू होतात तिथं. त्यामुळं आमूलाग्र बदल झाला आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा हा नेता झालेला आहे. त्यामुळं कार्यकर्ता माझ्या माहितीप्रमाणे कुणी राहतच नाही. आणि गावोगाव आपण जर बघितलं तर कार्यकर्त्यांच्या पेक्षा नेत्यांची फौज मोठी व्हायला लागली. त्यामुळं फार विचित्र परिस्थिती झाली. गेल्या 10-15 वर्षाचं राजकारण, आत्ताचं राजकारण यामध्ये फार आमूलाग्र बदल झालेला दिसतोय आणि त्याला आपला तालुका सुद्धा अपवाद नाही.
आता तात्या विधानसभेला जर तुम्ही अगदी फ्रंटवर होता, मार्गदर्शक होता आणि अगदी विधानसभा तुम्ही खेचून आणली, यामध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना, तुम्ही सगळ्यांचा मेळ घातला.
हां. हां.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीला काय सिच्युएशन असणार तुमची?
जिल्हा परिषदेला त्याच भूमिका मी घेणार आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे या तिन्ही याच्यात कुणी काय म्हणत असलं तरी ही महायुती जशी विधानसभेला ज्याप्रमाणे टिकली आणि एकत्र आणली त्या पद्धतीनंच मागं पुढं सरून कुठंतरी तडजोडी करून योग्य तो समन्वय साधून महायुतीमार्फतच ह्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या जातील. त्यामध्ये मला नाही वाटत कुठली अडचण येईल. आणि
जिल्ह्यात जर असं समीकरण राहिलं, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असं समीकरण राहिलं जिल्ह्यात, तर तालुक्यात त्याचं काय कसं करणार तुम्ही?
नाही, नाही, जिल्ह्यात आणि तालुक्याची प्रत्येक परिस्थिती वेगळी राहते या निवडणुकीत. स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पक्षीय पातळीवर शक्यतो लढवल्या जात नाहीत.
मी कुठेही स्थानिक गटावरच लढवल्या जातात आणि त्यामुळं सातारा जिल्ह्यात काही झालं तरी प्रत्येक तालुक्यातली परिस्थिती त्या त्या वेळी वेगळी निर्माण होते आणि त्या परिस्थितीनुरूपच कसं काय पुढं जायचं असं प्रत्येक तालुक्यामध्ये ठरलं जातं. आणि माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत अनुभव बघितलं तर एक दोन निवडणुका सोडल्या अपवादात्मक तर पक्षीय पातळीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिकेच्या निवडणुका या पक्षाच्या चिन्हावर शक्यतो होत नाहीत. स्थानिक पातळीवरच ह्या निवडणुका पार पाडल्या जातात. पण त्यामुळं ह्या वेळेला जर पक्षीय पातळीवर झाले तरी एक महायुती म्हणून एक चिन्ह वेगळं देऊन किंवा सगळ्यांना बरोबर घेऊन, त्यामध्ये अजितदादाचा राष्ट्रवादी गट असेल, शिंदेचे शिवसेना असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन जी भूमिका विधानसभेला आपण पार पाडली तशाच प्रकारची भूमिका या निवडणुकामध्ये पार पाडण्याचे मी ठरवले आणि निश्चितपणे या माझ्या प्रयत्नाला यश येईल.
2007 साली तात्या तुम्ही पूर्णपणे सत्तेच्या विरोधात होता, तरीही तुम्ही दोघं पती पत्नी पंचायत समितीवरती विजय होऊन गेला.
हो. हो.
आता तर तुमच्याकडे सत्ता आहे, यावेळेस तुमच्या घरातले किती सदस्य असणार, कोण कोण असणार रिंगणात?
हो. ज्या वेळेला आता लोकांचा कसाही आग्रह असला तरी आपण आता मी ज्येष्ठ म्हणून म्हणा आणि आता जवळजवळ 6 ऑक्टोबरला मी वयाची 74व्या वर्षात पदार्पण करणार आहे. आता 73 वर्ष माझी संपतात, म्हणून इथून पुढं अशी जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुकीला इतक्या खालच्या पातळीवर येऊन निवडणूक लढवणं माझ्या दृष्टीने काही योग्य नाही. आता प्रश्न राहिला चिरंजीव आमचा धनंजय दादाचा, आणि मुळात आता जी तालुक्यात जी परिस्थिती चालली ती विचित्र परिस्थिती चालली, अजून कशात काय नाही, आरक्षण नाही, कुठलं काय निघणार आहे काय, त्याच्या अगोदरच प्रत्येकजण अनेक माणसांना अनेक दिग्गज नेते गुडघ्याला बाशिंग बांधून मी जिल्हा परिषद लढवणार, मी पंचायत समिती लढवणार अशा प्रकारच्या भ्रमात आहेत. हे चुकीचं आहे. आरक्षण माझा वैयक्तिक निर्णय असा आहे, आता जरी आमचा सुरुडी पंचायत समिती गण हा नवीन वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गट नव्यानं स्थापन झालेला, त्या गटात आम्ही आहे आता. आता या गटाचं आरक्षण कुठलं येतंय त्याच्यावरची बरीच समीकरणं राहणार आहेत. हिंगणगाव जिल्हा परिषदेमध्ये कुठलं आरक्षण येतंय त्यावर बरंचसं अवलंबून राहणार आहे. आणि नेते मंडळींना म्हणजे आमच्या महायुतीच्या नेत्यांना किंवा अगदी नाव घेऊन म्हटलं तर आपले आपले माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अडचण येईल किंवा अडचणीचं ठरेल अशा प्रकारचं कृत्य मी करणार नाही. भले एखादा प्रसंग असा आला आणि धनंजयला सुद्धा तिथं एक प्रतिष्ठा म्हणून थांबवायला लागलं तरी ती भूमिका घेणार आहे. परंतु पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये यावेळेला त्या महायुतीचा झेंडा लावण्यासाठी वाटतली कुठलीही तडजोड आपण मी तर स्वतः करणार आहे आणि तसा प्रयत्न तालुक्यात सुद्धा मी करणार आहे.
शेवटचा प्रश्न तात्या, आता कार्यकर्त्यांसाठी काय सल्ला द्याल? एवढ्या 40 वर्षाचा राजकीय अनुभव.
कार्यकर्त्यांच्या बाबतीत मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही तालुक्याची सूत्र 30 वर्ष एक हाती ज्या लोकांच्या हाती दिली त्यांचा अनुभव तुम्ही बघितला, सगळे कार्यकर्त्यांचे हे कशा प्रकारे काय झालं तालुक्यात ते सगळ्या तालुक्यांच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यासमोर आहे. आताही सत्ता बदल झाल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे गेले 5 वर्ष खासदारांचे आता रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाले, पुन्हा त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवाचा वचका परत आता विधानसभेत निघाला. विधानसभेची निवडणूक होऊन 7-8 महिन्याचाच काळ झाला आहे आणि या विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि त्यानंतर आजची जी विकासाची दिशा फलटण तालुक्याची जी आत्ता आपण पाहतो ते अतिशय वेगानं आणि झपाट्यानं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून आमदार सचिन पाटील यांच्या सहकार्यानं व्यवस्थितपणे आणि अपेक्षेपेक्षा चांगलं कामकाज तालुक्यामध्ये चाललं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. केंद्रात आजही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर सत्तेत नसले तरी त्यांचे गेल्या 5 वर्षात खासदार असताना जे त्यांनी संबंध जोडलेत वरिष्ठ पातळीवर ते संबंध आजही अबाधित आहेत आणि म्हणून केंद्रातून वाटेल ते निधी किंवा कामं आणण्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. आता हे आपला विद्यमान आमदार आहेत सचिन पाटील, हे अजितदादा पवारांचे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचंही नेतृत्व आणि त्यांचाही पाठिंबा सचिन पाटलांना अतिशय चांगल्या प्रमाणात असल्यामुळं त्यांच्याकडूनही आवश्यक ती मदत मिळते. माझ्या माहितीप्रमाणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अपेक्षेपेक्षा जास्त एक विकासाचं पर्व या तालुक्यामध्ये उभं केलेलं आहे. त्यांना आता आमदार सचिन पाटील यांची साथ चांगली मिळालेली आहे आणि आमचे एक ज्येष्ठ या नात्यानं त्या दोघांना आशीर्वाद असून त्या दोघांच्यावर बारकाईने लक्ष ठेवून या विकास कामात हा तालुका पुढे नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि मला 100% खात्री, गेल्या 30 वर्षात विद्यमान सत्ताधाऱ्यांनी मागच्या सत्ताधाऱ्यांनी जे काम केलं नाही त्याच्यापेक्षा प्रचंड काम निश्चितपणे या भविष्यकाळात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रामुख्यानं महायुतीच्या माध्यमातून हा तालुका सातारा जिल्ह्यात एक अग्रेसर तालुका या विकास कामात होईल आणि कुठेही मागं राहणार नाही याची ग्वाही मी देतो आणि मला त्याची 100% खात्री.
नक्कीच. खरं तर 40 वर्ष ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील हे फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये आहेत. मात्र यामध्ये त्यांना गेले अनेक वर्ष विरोधात राहून त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला. अगदी माजी आमदार स्वर्गीय चिमणरावजी कदम यांच्या 15 वर्षाच्या विधानसभेच्या कार्यकालातही त्यांना संघर्ष करावा लागला. 1990-91 साली तात्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनाही साथ दिली. मात्र नंतरच्या काळात त्यांच्या विरोधातही संघर्ष करावा लागला. मात्र गेल्या वर्षी एक मार्गदर्शकाची भूमिका घेऊन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बरोबर घेऊन तात्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आमदार सचिन पाटील यांना विजयश्री खेचून आणली. असे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील हे आज आपल्या समोर आपल्या बरोबर आठवणीतील जिल्हा परिषद सदस्य या सदरामध्ये आपल्या बरोबर होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी, सुरवडी, तालुका फलटण.